कुटुंब, घर, संसार हे कसं मॅनेज केलं?
त्यावेळेस ऑटो होती तोपर्यंत तरी मुलांना घरात बंद वगैरे करून लॉक लावून जायचे अक्षरशः मी.
अरे बाप!
तर शेजारी पाजारी सुद्धा म्हणायची मारून टाकेल मुलं हिला, त्या मुलांमध्ये अजिबात तिचा जीव नाहीये. पण ते मला माहिती होतं की मला आयुष्यात काय करायचंय त्यांच्या पुढच्या फ्युचरसाठी. म्हणजे लग्नाच्या आधी आई वडिलांनी फक्त बघितलं ते एवढंच, मुलगा कर्तृत्ववान आहे आणि तो व्यवस्थित सांभाळू शकतो.
व्यवस्थित सांग.
आणि पहिल्या लोकांचं एवढंच होतं की दोन टाइम खायला भेटलं बस झालं, स्त्रीला अजून हवंच काय, तिला कपडा लत्ता आणि दुसरं दोन टाइम तो पोटभर जेवू घालेल, एवढीच मेंटॅलिटी ग्रामीण भागातल्या लोकांची असायची.
हो. हं. हं.
पैसा, धन, दौलत हे काही त्यांना असं नव्हतं की खूप करोडपती जावई वगैरे पाहायचा. <laughs> त्यांचं एक नॉर्मल होतं की आपल्या नात्यातला हवा. आमच्या इकडे कसं आहे की हा पदराला पदर असावा, नात्यातला गोत्यातला असला की तो कसाही असत, कसा का असत नाही, मग त्याच्याकडे संसार करायचा, त्याच्याजवळच राहायचं, त्याच्याजवळच शेवटपर्यंत त्याच्या घरीच तुझा निभाव होणार आहे.
हं.
ह्या सगळ्या विचारांमुळं मिस्टर होते कॅपेबल होते, पण मग त्यांनी कधी बंधनं आणले नाही. का मी करतोय ना, मी घर सांभाळतोय, मी तुझ्या मुलांचं शिक्षण करतोय, सगळं मी करतोय, मग तू का घराबाहेर, हे विचार त्यांचे कधीच नव्हते. त्यांचं असं होतं ठीक आहे माझं मीठ तर तुझं पीठ, दोघांचं काही ना काही असलं तर आपला छान संसार होईल.
तर बरोबर.